Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
रॅलीचा आणि पथनाट्याचा उद्देश एवढाच होता की चोवीस जानेवारी दिवशी बालिका दिन झाला आहे आणि त्या बालिका दिनाच्या अ, निमित्ताने आम्ही ही रॅली काढली होती आणि ह्याच्यामधून संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की मुल
बरं झालं तू आमचे डोळे उघडलेस.
सॉरी सॉरी मुलगी काय, मुलींना एकसारखेच.
मुलगा काय आणि मुलगी दोन्ही एकसारखे.
मुलगी शिकवा, मुलगी वाढवा, बेटी बचाओ बेटी पढाओ.
कर्जत कोर्टाच्या वतीने कायदेविषयक जनजागृती शिबिर पथनाट्यातून सादरीकरण. तालुका विधी सेवा समिती कर्जत व कर्जत बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक जनजागृती व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर टिळक चौक येथे पार पडले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांना कायद्याबाबत जागरूक करणे व त्यांना विविध कायदेशीर अधिकारांची माहिती देणे हा होता. यावेळी कर्जत न्यायालयातील महिला वकिलांनी पथनाट्य सादर करून उपस्थितांना मुलीचे महत्त्व पटवून दिले. शिबिराच्या प्रारंभी कर्जत शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये कन्याशाळा आणि महिला मंडळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. प्रभात फेरीच्या माध्यमातून लोकांपर्यंत कायद्याचे महत्त्व पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये वकील, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शिबिरादरम्यान दिवाणी न्यायाधीश ए एस वाडकर यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ या महत्त्वाकांक्षी उपक्रमाबाबत माहिती दिली. त्यांनी मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व, त्यांचे हक्क तसेच महिलांसाठी उपलब्ध असलेल्या कायदेशीर संरक्षण उपाययोजनांवर सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाद्वारे सामान्य नागरिकांना कायदेविषयक मार्गदर्शन मिळाले. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे समाजात कायद्याबाबत जागरूकता वाढेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
तालुका विधी सेवा समिती व तालुका वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही एक रॅली आणि एक पथनाट्याचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. या रॅलीचा आणि पथनाट्याचा उद्देश एवढाच होता की चोवीस जानेवारी दिवशी बालिका दिन झाला आहे आणि त्या बालिका दिनाच्या अ, निमित्ताने आम्ही ही रॅली काढली होती आणि ह्याच्यामधून संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि मुली अ, या मुलासारख्याच समान आहेत आणि या अ, समानतेने आपण त्यांना वागणूक दिली पाहिजे. आणि तसेच येणाऱ्या महिला दिनाच्या अ, आठ मार्चच्या अ, निमित्ताने सुद्धा आम्ही ही रॅली काढली होती. जर मुलींना शिकलो तर शिकवलं तर त्या घडतील आणि समाजाचा नक्कीच उद्धार करणार आहेत. त्यामुळे हा संदेशच पोहोचवण्याचा आमचा रॅलीचा अ, हे अ, उद्देश होतं, ते साध्य झालं असं मला वाटतंय. अ, धन्यवाद.
अहो अहो ऐकलं का?
काय ग काय ग?
एक गुड न्यूज आहे, मला दिवस गेले.
अरे वा, आपण आईला सांगूया. आई आई, अगं आई, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे.
काय आहे? बोल.
अगं हे बघ, हिला दिवस गेलेत.
देवा परमेश्वरा, ऐकलं माझं.
नमस्कार करते हा.
मला नातूच होणारा, गावाभराला सांगते.
अगं आई, तुझ्या वंशाचा दिवा येणार, मला मुलगाच होणार.
पण आई, मला मुलगी झाली तर?
अगं फाटक्या तोंडाची, गप्प बस. कधीतरी काहीतरी शुभ बोलत जा. मला नातूच हवाय हा, मुलगी नको. माझ्या वंशाचा दिवा आहे.
अहो आई, मुलगी आणि मुलगा यात फरक काय? हल्लीचं जग चाललंय कुठे?
अगं तुला काय समजतंय? आई काय बोलते ते नीट ऐक. मुलगी शिकवली, मोठी केली, मुलीला पुढे शिकवलं तर तिचं लग्न केलं तर किती खर्च, लग्नाचा खर्च, त्यात माझ्या पगारामध्ये किती कमतरता, लग्नाच्या खर्चानंतर तिला सगळा खर्च द्यायचा म्हणजे माझा विचार करूनच पोटात गोळा येतो. मुलगी नको, आपल्याला मुलगाच हवाय.
बरोबर बरोबर बाळा. आणि मुलगी झाली तर जीवाला घोर, म्हणजे आपलं काय गाळभेट लागलं तर समाजात काय इज्जत राहील?
हो आई, हो आई,
बाई बाई, विचार करूनच पोटात गोळा येतो. तू ऐक बाळा माझा, हिला डॉक्टरकडे घेऊन जा आणि ते सोनोग्राफी कर.
हा, हो हो आई, हो चालेल,
मुलगा असेल तर ठेवा, नाहीतर पाडून टाका.
हो ठीक आहे आई, चालेल, तू म्हणशील तसं.
भ्रूण हत्ये कायद्यानुसार भ्रूण हत्ये कायद्यानुसार अ, गर्भलिंग निवड निवड करणं हे कायद्याने गुन्हा आहे आणि त्याला काय कायद्यानुसार अ, शिक्षापात्र आणि दंडपात्र हा गुन्हा आहे.
अहो आई, काय बोलता तुम्ही? मला आई व्हायचंय आणि तुम्ही म्हणता ह्यात मुलगा आणि मुलगी यात फरक काय? तुम्ही सांगा बरं. अहो आई, ऐकलं ऐकलं का? तुम्ही पण एक स्त्री आहात ना, तुम्ही पण एक आहेत ना. मुलगी ऐका, ताई म्हणजे ऐका, ताई म्हणजे ऐका, आपल्या घरातली नणंद, त्या पण एक घरातली मुलगीच आहात ना. मुलाला भाऊ पाहिजे असतो, सॉरी मुलाला मुल बहीण पाहिजे असते, मुलाला आत्या पाहिजे असते, मुलाला मावशी पाहिजे असते, मैत्रीण हवी. मग मुलगी का नको? अहो अहो आई, ऐका ना जरा तुम्ही. बघा, मी काय एक जिजाऊ जर एक स्त्री दोन कुलाचा उद्धार करू शकते, एक आई जिजाऊ मातेचा शोभा घडू शकते, एक स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी समाजामध्ये ताटमानाने वावरले पाहिजे, तसं त्या पण एक स्त्रीच आहेत ना. आजकालच्या जमान्यामध्ये मुलगी ही शिक मुलगी जर मोठी झाली तर ती दोन कुटुंबाचा हे करू शकते, सांभाळ करू शकते, सासू सासऱ्याचं पण आणि आई बाबांचं. मग मग मुलगा मुलगी का नको आहे तुम्हाला सांगा बघू. ऐका, शेजारचा बंड्या पाहिजे ना तुम्ही.
आईला बाटली संपली माझी. आईला झुकेगा नाही साला. आई पैसे दे ग, आई पैसे दे, मी खून करेन.
काय रे मेल्या, आलास तू? जा तिकडे बाबा, तुझा नुसता काय झालाय मला.
मी तुला मारून टाकेन, मला पैसे दे.
जा तिकडे पहिले बस.
मला नाही माहिती ग बाई, मला नाही माहिती.
नुसती मान शर्मेनी खाली घातली आणि मेल्यानी.
आई आई आई, मी कलेक्टर झाले, आता तुला काम करायची काहीच गरज नाही.
अरे वा, अरे वा, गुणाची ग माझी लेक. चार चार मुलं दिले, चार वंशाचे दिवे दिलेत, पण एक नाही धड. बरं झालं देवानी मला सोनू सारखी मुलगी दिली. आज तिने माझ्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलं. शाबास मुली, शाबास.
बघा ना आई, तो शेजारचा बंड्या किती दारू पेटतो.
काय त्या बंड्याचं, काय त्या बंड्याचं,
अहो तो किती दारू पेटतो, किती तराट असतो, आई बाबांना मारतो, घरातली चोऱ्या करतो. आणि असा वंशाचा दिवा पाहिजे तुम्हाला, असं मुलगा पाहिजे? नाही नाही नाही, मला त्यापेक्षा मुलगीच झालेली आवडेल. तुम्ही काही म्हणा, मला मुलगीच पाहिजे. आणि त्या सोनूताई तुम्ही ऐकत ना, ऐका, त्या आज कलेक्टर झाल्यात.
काय त्या सोनूताईचं, काय त्या सोनूताईचं?
बघा ना, जागोजागी त्यांचे पोस्टर लागले गेलेत, बघा त्या मोबाईलमध्ये स्टेटस असतात. त्या सोनूताईंच्या आई काय बोलतात, मला चार मुलं आहेत पण एकही कामाचा नाही. माझी मुलगी म्हणजे सोनू, तिने आज माझं नशीब उजवलं, तशी मुलगी मला पाहिजे, तशी मुलगी मला जन्माला आली असेल. बघा तुम्हाला पाहिजे का तशी मुलगी?
हो अगं ठीक आहे ठीक आहे, सॉरी सॉरी सॉरी.
बरोबर बोलते तू सुनबाई, बरं झालं तू आमचे डोळे उघडलेस. मुलगा काय आणि मुलगी काय, दोन्ही एकसारखे.
मुलगी काय, मुलींना एकसारखेच. मुलगी शिकवा, मुलगी वाढवा. बेटी बचाव बेटी पढाओ, बेटी बचाव सुनंदा स्क्रिप्ट दे ना.
बेटी पढाओ.
भारतीय संविधानानुसार मुला आणि मुलीला समान हक्क दिलेला आहे आणि त्यानुसार प्रत्येक क्षेत्रात मुला आणि मुलीला प्रत्येक क्षेत्रात समान अधिकार आणि समान अधिकार आहे.
स्त्री शिक्षणासाठी आपल्या महामानवाने, आपल्या देशातील महामानवांनी अथक प्रयत्न केले आहेत.
भारती, भारतीला सांगा, भारतीला. हा थोडं थोडं पाठी सर, थोडं मागे सरा.
सावित्रीबाई फुले यांनी, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिकावी, स्वावलंबी व्हावी यासाठी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन आपल्या भारतामध्ये शिक्षणाची मुहूर्त मेढ उभारण्यात आली आहे.
बोल. हम्म म्हणून आपण दोघीच बोलू, थोडं पुढे जाऊ आपण दोघी बोलू. हम्म कोणाकडून तरी प्रिंट घे ना, चंदाकडे बघ प्रिंट.
सावित्रीबाई माता सावित्रीबाई फुले या स्वतः शिकून इतर स्त्रियांनाही त्यांनी शिक्षण दिले आहे.
सायलेंट कर, सायलेंट कर ना.
जातीभेदाच्या भेद तोडून फातिमा शेख या शिक्षिका बनल्या.
होय, आधी मारा.
भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये कलम चौदा नुसार जात, वंश, भे जन्मस्थान किंवा लिंग यावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही असं सांगण्यात आले आहे आणि त्यामुळे स्त्री प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे.
पुढे जाऊन बोलू आपण मस्त, थोडं पॉज घेऊन बोलूया हळूहळू. ऍक्शन करा.
आज आपण आपल्या राष्ट्रपती, भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या सुद्धा आज स्त्री म्हणून आहेत आणि त्या आपल्या भारताच्या राष्ट्रपती आहेत.
बेटी बचाव बेटी पढाओ बोला.
आज आपण बघायला गेलो तर आपल्या कोर्टातील जज मॅडम या सुद्धा एक महिला आहेत. त्यामुळे मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव करू नका. महिला मुलीलाही मुलाप्रमाणे शिक्षण द्या. एक स्त्री घर सांभाळू शकते, एक स्त्री घराचा आधार बनू शकते, एक स्त्री संस्कार देऊ शकते. जाता जाता एवढं सांगेन, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. धन्यवाद.
बेटी बचाव बेटी पढाओ. बोल डायरेक्ट ये गर्भातली कळी आई आई तुझ्या गर्भातली कळी, झुलुक सुखाची तुझ्या होईन मी सानोली, नको तू मला खुडून टाकू आई, तू पण आहे माझ्यासारखी बाई, फुलायचा आहे मला तुझ्या दारी, रुंजी घालीन अंगणी घेईन आकाशी भरारी. अगं विचार कर तुझ्या लाडक्या मुलाचा, तो कुठून आणील मैत्रीण आणि बहीण. प्रत्येक आईने विचार केला, मुलगी नको तर मुलांना कुठून मिळेल कारभारीण. मुलगी कमी नसते मुलापेक्षा, फक्त विश्वास तर ठेवून बघ, घर परिवार सांभाळून दाखवीन कर्तृत्व सिद्ध करून. म्हणून सांगते आई, मला वाचवण्यासाठी तू घे पुढाकार, नाही तर स्त्री शिवाय मानव जातीला कोण देईल आकार. बेटी बचाव, बेटी बचाव, नमस्कार.
बेटी पढाओ, बेटी पढाओ.